रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री बल्लाळेश्वर पाली या गणपतीची कथा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बल्लाळेश्वर हे रायगड जिल्ह्यातील पाली गावातले गणपतीचे मंदिर आहे. हे मंदिर अष्टविनायकांपैकी एक आहे. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. अष्टविनायकातला हा एकच असा गणपती आहे की जो भक्तांच्या नावाने म्हणजेच बल्लाळ म्हणून प्रसिद्ध आहे. बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता. विश्वामित्र ऋषींनी भीमराजास, भृगु ऋषींनी सोमकांत राजास श्री बल्लाळेश्वराची कथा सांगितली असा उल्लेख आहे. तर मुद्गल पुराणात जाजलीने विभांडक ऋषींना श्री बल्लाळेश्वर विनायकाची कथा सांगितल्याचा उल्लेख आहे. फार प्राचीन काळी म्हणजेच कृतयुगात सिंधू देशातील कोकण पल्लीर नावाच्या गावात पाली गावात कल्याण नावाचा एक व्यापारी राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव इंदुमती. काही दिवसांनी त्यांना मुलगा झाला. त्याचे नाव ठेवले बल्लाळ. बल्लाळ जसजसा मोठा होऊ लागला तसतसा त्याच्या गणेश मूर्ती पूजनाकडे अधिक ओढा दिसू लागला. हळूहळू तो गणेश चिंतनात रमू लागला. त्याच्या मित्रांनाही गणेश भक्तीचे वेड लागले. बल्लाळ आपल्या मित्रांसह रानात जाऊन गणेश मूर्तीचे भजन पूजन करू लागला. बल्लाळाच्या संगतीत मुले बिघडली अशी ओरड गावात सुरू झाली. लोक कल्याण शेटजींकडे जाऊन बल्लाळाने आमच्या मुलांना बिघडवले अशी तक्रार करू लागले. आपला मुलगा इतक्या लहान वयात भक्ती मार्गाला लागला आणि त्याने आपल्याबरोबर इतर मुलांनाही वाईट नादाला लावले या विचाराने कल्याण शेटजींना राग आला. त्या रागाच्या भरातच तो एक भला मोठा सोटा घेऊन बल्लाळ ज्या रानात होता तेथे गेला. तेथे बल्लाळ आपल्या सवंगड्यांसह गणेश मूर्तीची पूजा करीत होता. सारेजण गणेशाचे भजन करत होते. बल्लाळ गणेशाच्या ध्यानात अगदी रंगून गेला होता. हे पाहून कल्याण शेटजींना खूप राग आला. ते ओरडत शिव्या देतच तेथे धावले. त्याने ती पूजा मोडून टाकली. गणेशाची मूर्ती फेकून दिली. इतर मुले भीतीने पळून गेली, पण बल्लाळ मात्र गणेशाच्या ध्यानात इतका मग्न होता की तो भजन करत राहिला. कल्याण शेटजींनी बल्लाळासह सोट्याने झोडपून काढले. बल्लाळ रक्तबंबाळ झाला, बेशुद्ध पडला, पण कल्याणला त्याच्या त्याची दया आली नाही. त्याने बल्लाळाला तशा अवस्थेतच एका झाडाला बांधून ठेवले. कल्याण शेठ रागाने म्हणाला, येऊ दे तुझ्या गणेशाला तुला सोडवायला. घरी आलास तर ठार मारीन. तुझा आणि माझा संबंध कायमचा तुटला. असे म्हणून कल्याण शेठ तेथून निघून गेले.
थोड्या वेळाने बल्लाळ भानावर आला. त्याचे शरीर ठणकत होते. तशा स्थितीत त्याने गणेशाचा धावा केला. हे देवा, तू विघ्नाश विघ्नविनाशक आहे. तू आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करत नाहीस. ज्याने गणेश मूर्ती फेकली व मला मारले तो आंधळा, बहिरा, मुका व कुष्ठरोगी होईल. आता तुझे चिंतन करीतच मी देहत्याग करेन. बल्लाळाचा धावा ऐकून विनायक गणेश ब्राह्मण रूपात प्रगट झाला. बल्लाळाचे बंध तुटले. त्याचे शरीर होते तसे सुंदर झाले. गणेश बल्लाळाला म्हणाला, तुला ज्याने त्रास दिला त्याला याच जन्मी नव्हे तर पुढच्या जन्मी सुद्धा अपार दुःखे भोगावे लागतील. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो. तू माझ्या भक्तीचा प्रवर्तक, श्रेष्ठ आचार्य व दीर्घायुषी होशील. आता तुला हवा तो वर माग. तेव्हा बल्लाळ म्हणाला, तू याच ठिकाणी कायमचे वास्तव्य करावे व आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण कराव्या. ही भूमी गणेश क्षेत्र म्हणून प्रसिद्ध व्हावी अशी माझी इच्छा आहे. तेव्हा गणेश म्हणाला, तुझ्या इच्छेनुसार मी येथे बल्लाळ विनायक या नावाने कायमचे वास्तव्य करेन. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला जे भक्त येथे येतील त्यांच्या सर्व मनोकामना मी पूर्ण करेन. असा वर देऊन गणेश जवळ आलेल्या एका शिळेत अंतर्धान पावला. तीच शिळा आज बल्लाळेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. नाना फडणवीस यांनी या लाकडी मंदिराचे दगडी मंदिरात रूपांतर केले. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्याची किरणे मूर्तीच्या अंगावर पडतात. या मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन तलाव आहेत. त्यातील एकाचे पाणी रोजच्या पूजेसाठी वापरले जाते. स्वयंभू असलेल्या या मूर्तीचे डोळे हिऱ्यांपासून बनवलेले आहेत. गणपतीच्या अंगावर उपरणे व अंगरखा अशी वस्त्रे आहेत. अशी ही पालीचा गणपती बल्लाळेश्वर याची कथा आपल्याला ऐकायला मिळते. धन्यवाद.